आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वित्त विभागाच्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. वित्त विभागाचा हा शासन निर्णय जुन्या पेन्शन योजनेच्या अनुषंगाने तेवढाच महत्त्वाचा असा आहे. दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्या अनुषंगाने आजचा हा वित्त विभागाचा शासन निर्णय महत्त्वाचा आहे. दोन मे दोन हजार चोवीसचा ह्या शासन निर्णयात तीन महत्त्वाचे बिंदू हे आपल्याला प्रामुख्याने दिसतील. ह्या तीन महत्त्वाच्या बिंदूंचा विचार या शासन निर्णयात केलेला आहे, तो आज आपण या निमित्तानं जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण हा शासन निर्णय जाणून घेऊया. हा सहा पानाचा शासन निर्णय आहे, त्यामुळे आपण थोडक्यात हा शासन निर्णय जाणून घेऊ शकतो. हा संपूर्ण शासन निर्णय जर आपल्याला समजून घ्यावयाचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तो संकेतांकाच्या साहाय्याने आपण डाउनलोड करून घेऊ शकता. सुरुवातीला या शासन निर्णयातली प्रस्तावना महत्त्वाची आहे, ते आपण समजून घेऊ. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक दोन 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 हजार चोवीस अन्वये दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या तरतुदी लागू करण्यात आल्या आहेत. त्यानुसार जे राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडतील त्या प्रकरणी सदर अधिकारी अथवा कर्मचारी यांची राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून करावयाची कार्यपद्धती निश्चित करावयाची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाचं हे परिपत्रक काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया.
ज्या राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडला असेल त्या प्रकरणी सदर अधिकारी अथवा कर्मचारी यांची राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासदत्व संपुष्टात आणून करावयाची कार्यपद्धती खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी लागू करण्याबाबत विकल्प संबंधित राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांनी विभाग प्रमुख अथवा कार्यालय प्रमुख यांच्याकडे सादर करावा. विभाग प्रमुख अथवा कार्यालय प्रमुख यांनी संबंधित विकल्प अर्जाची तपासणी करून प्रस्तुत कर्मचारी यांची नियुक्ती संदर्भाधीन शासन निर्णय क्रमांक दोन अनुसार दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीवर आधारित आहे हे निश्चित करून असे प्रस्ताव नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडे सादर करावे. यातलं हे वाक्य महत्त्वाचं आहे. एक अकरा दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीवर आधारित नियुक्ती आहे हे सर्वात पहिले निश्चित केले जाईल. नियुक्ती प्राधिकारी यांनी संबंधित कर्मचारी हा अन्य सेवेतून आपल्या विभागातील सेवेत रुजू झाला आहे किंवा कसे याची खात्री करून त्याची पूर्वीची सेवा राज्य शासनाच्या सेवेत जोडून देण्याचे आदेश निर्गमित करण्यात आले आहेत किंवा कसे याची निश्चितता करावी. ज्या प्रकरणात संबंधित कर्मचाऱ्याची सेवा जोडून देण्यात आलेली नाही अशी तपासणी अंती खात्री झाल्यास नियुक्ती प्राधिकाऱ्याने प्रथम संबंधित कर्मचाऱ्याची सेवा जोडून देण्याचे प्रस्ताव प्राप्त करून घेऊन संबंधित प्रशासकीय विभागामार्फत प्रस्ताव वित्त विभागास सादर करावेत. एकूणात सेवा जोडून दिल्यानंतरच उक्त दिनांक दोन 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 हजार चोवीसच्या आदेशामधील तरतुदीनुसार नियुक्ती प्राधिकाऱ्याने कार्यवाही करावी. या संदर्भात असेही स्पष्ट करण्यात येते की शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण दोन हजार एकोणवीस प्रकर तीनशे वीस सेवा चार दिनांक तेरा दहा अकरा दोन हजार वीस अन्वये शासकीय कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या खात्यात जमा असलेल्या रकमेपुरता प्राण खाते जोडून देण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. प्रस्तुत सूचना संबंधित कर्मचाऱ्याला दिनांक दोन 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 हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये अनुज्ञेय ठरणाऱ्या लाभासाठी विचारात घेऊ नयेत.
उपरोक्तप्रमाणे विकल्प निवडलेल्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी खाते क्रमांक प्राप्त झाल्यानंतर राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील खाते तात्काळ बंद करण्याची कार्यवाही करावी. हा झाला याचा महत्त्वाचा भाग. यातले दोन महत्त्वाचे जे बिंदू आहेत ते आपण पुन्हा लक्षात घेऊ. एक अकरा दोन हजार पाच पूर्वीची जाहिरात असणं हे अत्यंत आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे राज्य शासनाच्या सेवेस जोडून देण्याचे जे आदेश आहेत, अर्थात पूर्वीच्या सेवाच्या संदर्भातले, तेही या ठिकाणी तेवढेच महत्त्वाचे आहे. पूर्वीची सेवा या ठिकाणी ग्राह्य धरण्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे बिंदू हे आपल्याला या ठिकाणी वरच्या भागात दिसतात. आता महत्त्वाचे तीन भाग आहेत, ते मात्र आपण थोडक्यात जाणून घेऊया. या संदर्भात उपरोक्तप्रमाणे विकल्प निवडलेल्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी खाते क्रमांक प्राप्त झाल्यानंतर राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील खाते तात्काळ बंद करण्याची कार्यवाही करावी, हेही वाक्य या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला हवं. आता मात्र तीन महत्त्वाचे बिंदू. अशा अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीच्या प्राण खात्यातील संचित रकमेपैकी केवळ अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांचे स्वतःचे अंशदान व त्यावरील लाभाची रक्कम त्याचे भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करणे व नियोक्त्याचे अंशदान व त्यावरील लाभाची रक्कम शासनाचे खाती जमा करण्यासाठी खालीलप्रमाणे कार्यपद्धती विहित करण्यात येत आहे. अर्थात या तिन्ही ठिकाणी कार्यपद्धती दिलेली आहे आणि तिन्ही कार्यपद्धती कोणत्या घटकांच्या संदर्भात आहे ते आपण त्या त्या वाक्याला अनुसरून लक्षात घ्यायचं आहे. हा जो तिसरा मुद्दा आहे त्या तिसऱ्या मुद्द्यामध्ये जे अधिकारी कर्मचारी येतात त्या अनुषंगाने ही कार्यपद्धती आहे. ही कार्यपद्धती आपण स्क्रीनवर यथावकाश व्यवस्थितपणे वाचू शकता. या कार्यपद्धतीचे दहा महत्त्वाचे भाग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता दुसरे जे दोन भाग आहेत ते सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भातले आहे. जे राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी हे सेवानिवृत्त झाले असून त्यांनी वरील योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडला असेल त्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत प्राण खात्यामध्ये जमा संचित रकमेचे प्रदान करण्यात आलेल्या प्रकरणी अनुसरावयाची कार्यपद्धती ही खालीलप्रमाणे आहे. कोणत्या प्रकारची कार्यपद्धती आहे ते आपण या ठिकाणी प्रवर्ग आणि लेखा शीर्षनिहाय जाणून घेऊ शकता. आता पाचवा मुद्दा काय आहे तोही लक्षात घ्या.
जे राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी सेवानिवृत्त झाले असून त्यांनी वरील योजना लागू करण्याबाबत विकल्प निवडला असेल त्या अधिकारी अथवा कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत प्राण खात्यामध्ये जमा संचित रकमेचे प्रदान करण्यात आले नसेल अशा प्रकारने अनुसरावयाची कार्यपद्धती ही खालीलप्रमाणे दिसते. चौथ्या आणि पाचव्या या दोन महत्त्वाच्या मुद्द्यात फरक काय आहे? तर पाचव्या मुद्द्यामध्ये संचित रकमेचे प्रदान करण्यात आले नसेल अशा प्रकारने कोणती कार्यपद्धती अनुसरायची आहे ते दिलेलं आहे. आणि चौथ्या याच्यात काय दिलेलं आहे की जमा संचित रकमेचं प्रदान करण्यात आलेलं आहे, संचित रकमेचं प्रदान करण्यात आलेलं आहे आणि संचित रकमेचं प्रदान करण्यात आलेलं नाही, असे दोन महत्त्वाचे बिंदू चौथ्या आणि पाचव्या घटकामध्ये आपल्याला प्रामुख्यानं दिसतात. त्या ठिकाणी प्रवर्ग आणि लेखाशीर्ष हे लक्षात घ्यावं लागेल. कार्यालय प्रमुख व आहरण व संवितरण अधिकारी यांनी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील समुचित तरतुदीस अनुसरून सादर करावयाच्या निवृत्तीवेतन प्रस्तावामध्ये शासनाला येणे असलेल्या अन्य रकमा लेखाशीर्षासह अंतर्भूत करूनच निवृत्तीवेतनाचा प्रस्ताव महालेखापाल कार्यालयाकडे मंजुरीसाठी सादर करावा, असा हा महत्त्वाचा वित्त विभागाचा शासन निर्णय आहे. तो आपण थोडक्यात या ठिकाणी सांगितलेला आहे. हा संपूर्ण शासन निर्णय आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपल्याला जे संकेतांक स्क्रीनवर दिसतो आहे त्या संकेतांकाच्या सहाय्यानं सुद्धा आपण तो पाहू शकता. हा संपूर्ण शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.